नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात मराठी सुपरफास्ट. आणि संजय गांधी निराधार यांच्या या लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे आणि अतिशय आनंदाची बातमी आहे. त्यांचे जुलै महिन्याचे हप्ता आहे तो आता जमा होण्यासाठी पात्र आहे आणि त्याचा जी आरसुद्धा आलेला आहे. आणि ह्या त्यांचा जो निधी आहे तो स्टेट बँकेत वगळले वगळलेला आहे, म्हणजे तिथे जमा झालेला आहे. स्टेट बँकेत जमा झाल्यानंतर आपल्या डी बी टी थ्रू आपल्या खात्यामध्ये येणार आहे. जसे की विधवा, दिव्यांग, श्रावण अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे अपंग असतील, कोणी आजारी असतील, विधवा असतील, त्यांना काय त्यांना आता हे जुलै महिन्याचा हप्ता वाटपास सुरू होणार आहे आणि लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये देखील येईल, डी बी टी थ्रू येणार आहेत. आणि जुलै महिन्याचा जून महिन्याचा हप्ता हा त्यांना मिळालेला आहे. त्याचबरोबर आता जुलैचा हप्ता देखील मिळणार आहे लवकरात लवकर आणि तो स्टेट बँकेत जमासुद्धा त्यांनी केलेला आहे निधी. तर चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशा संजय निराधार गांधी लाभार्थ्यांना त्यांच्या मदत होईल असं त्यांना व्हिडिओ शेअर करा. नक्की त्यांना थोडा आनंद भेटेल आणि मन त्यांचं शांत बसेल की कधी कधी पैसे भेटतील या कारणाने व्हिडिओ बघून ते थोडा मन हलका करतील. आणि तर त्याचा जी आर आले तो सुद्धा आपण व्हिडिओच्या लास्टमध्ये बघणार आहोत. त्यात परत आपण थोडीशी माहिती घेणार आहोत की हे पैसे आहेत हे डी बी टी थ्रू येणार आहेत, कारण की हे आता नवीन सिस्टम केलेलं आहे. पहिले बऱ्याचशा लाभार्थ्यांचे पैसे हे बरेचसे दुसरे काढून आणि घेत होते आणि त्या लाभार्थ्यांना वंचित ठेवत होते. पण आता तसं होता कामा नये म्हणून त्याची एक सेफ्टी आणि सुरक्षा रक्षा त्यांनी केलेली आहे. डी बी टी थ्रू हे पैसे दिले जात आहेत आणि जून जुलैचे देखील आणि त्यांनी डी बी टी थ्रू पैसे देण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर जू जूनचा हप्ता भेटलेला आहे आणि आता जुलैचा सुद्धा हप्ता भेटेल लवकरात लवकर. तर चला पुढं आपण बघूया व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता वि सा जी आर विशेष सहाय्यक योजनातील लाभार्थ्यांना अर्थशास्त्राने वि वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. तर इथं कसं म्हणजे डी बी टी थ्रू हे पोर्ट पैसे येणार आहेत आपल्या खात्यामध्ये. आणि त्याचबरोबर बघू शकता तुम्ही की इथं इथं तुम्ही बघू शकता की इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा की सोळ दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या कालावधीत ते पैसे वितरित झाले होते. त्याचबरोबर इथं खाली बघू शकता तुम्ही, आता इथं खाली बघू शकता की दोन नंबरला शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक दोन हजार बावीस प्रक्र एकशे वीस वियोग पाच जुलै दोन हजार तेवीस. त्याचबरोबर खाली जी आरसुद्धा कधी कधी निघाले ते त्यांनी दिले. त्याचबरोबर आता आपण थोडंसं खाली स्क्रोल डाऊन करू.
खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथं आता तुम्ही बघू शकता की इथं बघू शकता तुम्ही की माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कार पुर पुरस्कारात योजनेचा पात्र लाभार्थी अर्थ वितरण पुरस्कार योजनेच्या माहे जून दोन हजार पंचवीस पर्यंत अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. म्हणजे बघा, जो जून हप्ता तुम्हाला जमा झालेला आहे तो डी बी टी थ्रू तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, बरोबर. त्याचबरोबर आता डी बी टी थ्रू जमा झालेला आहे तर दोन हजार पंचवीस सव्वीस आता खाली बघू शकता तुम्ही, आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस अर्थात वर्षात मंजूर आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्यक योजनेतील लाभार लाभार्थ्यांचा माहे जून दोन हजार पंचवीस हे अर्थसहाय्य डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्या ये करवायचे आहे. इथं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की आता हे डी बी टी थ्रू तुमच्या खात्यामध्ये येतील. त्याचबरोबर योजनाकरिता state bank state bank of India उघडण्यात उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना आहे बँक खात्यामध्ये निधी व वर्ग करण्याची बाब शासनाने विचाराधीन होती. म्हणजे बघा की स्टेट बँकेतसुद्धा हे पैसे जमा करण्यात येईन आलेले आहे. त्याचबरोबर आता आपण लास्ट प्रोसेस बघणार आहोत की हे बघू शकता तुम्ही इथं शासन निर्णय काय आहे, इथं बघू शकता शासन निर्णय की राज्य पुरस्कार, इथून आपण इथपर्यंत बघा, राज्य पुरस्कार संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य नि निवृत्ती वेतन योजनाच्या या योजने लाभार्थी आहे. डिसेंबर दोन हजार पंच चोवीसपासून अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. म्हणजे बघा की जे जे पैसे आता येत आहेत ते फक्त डी बी टीद्वारेच येणार आहे, इतर कोणत्याही याने येणार नाही, कारण की ते सेफ्टी आहे या कारणाने ते डी बी टी थ्रू येणार आहे. त्याचबरोबर इथं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे बघा, अजून देखील खाली स्क्रोल डाऊन केलं दोन नंबरला राज्य पुरस्कृत संजय निराधार अनुदान योजना योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्ध काळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांच्या माहे जून माहे जुलै इथे बघू शकता तुम्ही लाभार्थी माहे जुलै हे अर्थात डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी. बघा की माहे जून, जसं की तुम्हाला म्हटलेलं होतं की माहे जून त्याचबरोबर माहे जुलै हे पैसे तुमच्या थेट खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर इथं तुम्ही बघू शकता, तरतूद विशेष सहायता योजनेतील लाभार्थी माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थ सहाय्य डी बी टी डायरेक्ट म्हणजे बेनिफिट पोर्टलद्वारे खात्यात करवायचे आहे, जमा पोर्टलद्वारे करतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर हे पैसे त्यांचे निधीचे पैसे आहेत ते बँक स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जमा देखील केलेले आहे त्यांनी. त्याचबरोबर आता तुमच्या लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ जे जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांना थोडा मदत होईल आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. जे निर संजय गांधी निराधार यांचे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.